आज विधान परिषदेमध्ये विधान परिषदेचे सचिव आणि तालिका सभापतींचा निषेध करून मी आज सभागृहातून बाहेर पडलेलो. 260च्या प्रस्तावावर कालपासून आमची चर्चा चालू होती, ज्या चर्चेवरती विधान परिषदेचा मुख्य प्रतोद म्हणून मी सर्वांची नावं दिली होती. माझं स्वतःचं देखील नाव होतं आणि आज सकाळी 10 वाजता अपेक्षित होतं की मला सभागृहामध्ये बोलता येईल. बरोबर 10 वाजल्यापासून सकाळी आम्ही सभागृहात बसलो होतो आणि दुपारच्या प्रहरापर्यंत चर्चा झाली. सर्व सदस्यांना बोलायला दिलं, त्याबद्दल माझा कुठला आक्षेप नाही. परंतु पुन्हा दुपारनंतर चर्चा चालू झाल्यानंतर 5 सदस्यांना बोलायला दिलं आणि मी सातत्याने सांगत होतो की मला देखील बोलायचं आहे, माझं नाव आहे. आणि त्या कुठल्याही पद्धतीचा विचार न करता तालिका सभापतीने असं सांगितलं की या बाबतीतले निर्देश आम्हाला सचिवांनी दिले आहेत की तुमचं बोलणं झालं. एक विधान परिषदेचा सदस्य म्हणून मी या गोष्टीचा निषेध करतो. एखाद्या विषयावर, राज्याच्या विषयावर, प्रमुख विषयावर जेव्हा सत्ताधारी म्हणून आम्ही जेव्हा प्रस्ताव मांडतो तर सरकारची भूमिका, सरकारने केलेलं काम, सरकार काय करणार आहे, सरकारला आमच्याकडून अपेक्षित काय आणि आम्ही सरकारला काय अपेक्षित मागतो हे आम्ही सभागृहात मांडतो. त्यावरती मंत्री महोदय किंवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्यावर उत्तर देऊन त्यावरती निर्देश देत असतात. परंतु अशा पद्धतीमध्ये जर सचिवालय काम करणार असेल आणि आमच्यासारख्या ज्येष्ठ सदस्यांना जर बोलायला देणार नसतील आणि जर अशा पद्धतीत बोलत असतील की सभापतींचे निर्देश होते, तर सभापतींचे निर्देश माझ्या विरोधात होते का हे मला पहिल्यांदा जाणून घ्यायचं. आणि त्यामुळे या सगळ्यांचा निषेध करून मी बाहेर आलोय आणि मी माझं पत्र, निषेधाचं पत्र आणि चौकशीचं पत्र माननीय मुख्य सचिवांना आणि माननीय सभापतींना दिलेलं आहे आणि मी मुख्यमंत्र्यांना देखील देणार आहे. आणि जर यावर कारवाई जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत सोमवारपासून मी हाताला काळी फीत बांधून या सभागृहात येणार आहे आणि या सभागृहाच्या सचिवांचा आणि ज्यांनी कोणी हे निर्देश दिले आहेत त्याचा मी निषेध करतो.